Dharashiv जिल्ह्यामधून मात्र मनाला सुन्न करणारी एक धक्कादायक घटना घडली आहे. ते म्हणजे सेल्फीचा नवरीला मोह आवरला नाही, मात्र हीच सेल्फी मात्र तिच्या जीवावर बेतली. अनेकदा धोकादायक ठिकाणी सेल्फी काढणं मात्र अनेकांच्या मृत्यूचं कारण असू शकतं. असाच एक प्रकार घडला, ते म्हणजे धाराशिवमधल्या नळदुर्गच्या किल्ल्यावर सेल्फी काढताना नवविवाहितेचा मृत्यू झाला. अवघ्या 10 दिवसापूर्वीच लग्न झालेल्या तरुणीच्या मृत्यूने मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक अशी माहिती की तुळजापूर तालुक्यातील हरगंगा गावची तरुणी नळदुर्ग किल्ल्यावर फिरायला आली होती. 10 दिवसापूर्वीच तिचं लग्न झालं होतं. लग्नानंतर फिरायला ती किल्ल्यावर आली होती. तेव्हा नळदुर्ग किल्ल्याची उपळाई बुरुजवर ती सेल्फी घेत होती आणि तेव्हाच मात्र तिचा तोल जाऊन ती खाली पडली. तरुणी बुरुजावरून खाली पडल्याने गंभीर जखमी झाली होती. तिला उपचारासाठी सोलापूरमध्ये खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तिला डॉक्टरांनी मृत झाल्याचे घोषित केलं. निलुफर अमीर शेख, वय वर्ष 22 असं तरुणीचं नाव असून तिचं 10 दिवसापूर्वीच लग्न झालं होतं.